नमस्कार, माझे नाव नेहा बापट अन्वेकर आणि माझ्या लेखाचे शीर्षक आहे लुच्ची जीभ. तर लहानपणापासूनच मला ताटाची डावी बाजू म्हणजेच चटणी, मिरची, कोशिंबीर, लोणची आवडत असत. हे बघताच तोंडाला पाणी सुटायचे. अर्थातच मी लेफ्टिस्ट आहे अशी समजूत करून घेऊ नका. उजवीकडे वाढलेले पदार्थही फळभाजी, मेथीची पातळ भाजी, झणझणीत लसणाची फोडणी असलेली, तीही तितकीच प्रिय. तर लेफ्ट असो किंवा राईट, विंग कुठलीही, शेवटी सर्व काही सेंटरच्या भातात कालवून घ्यावं लागतं. तेव्हा जो घास घेतल्याचं समाधान आणि कालवलेल्या घासाची स्वादपूर्ती होते त्याला तोडच नाही. मुळातच मी फार चटोरी. हो, चटोरी हा शब्द योग्य ठरेल. तर चटोरीच आहे हे म्हणायला हरकत नाही. पण त्याचा दोष मी माझ्यावर न घेता माझ्या आजी, आई, काकूंना देईन. आमचे पारंपरिक महाराष्ट्रीयन संयुक्त कुटुंब असल्यामुळे सतत घरात सणवार, त्यात केले जाणारे वेगवेगळे पदार्थ आणि त्याविषयीची चर्चा आणि कुठल्या सणाला काय गोड करायचे हे लहानपणापासूनच माझ्या कानावर पडत होते. अगदी साधी शिजवलेली कोरडी बटाट्याची भाजी कशी असावी त्यावरही मी उपदेश करू शकते. अर्थात बटाट्याच्या फोडी एकसारख्या चिरण्यापासून त्यात हळदीचे प्रमाण किती, खूपच जास्त हळद पडल्यास भाजी पिवळी धम्म झाली, आता ती पानावर शोभून दिसणार नाही असे म्हणायचे. हे म्हणजे वेडिंग रिसेप्शनला उभी राहणारी एका नवीन नवरीचे मेकअप बिघडले आणि आता ती नवऱ्या मुलाला शोभून दिसणार नाही इतकेच सिरियस. हळद आणि तिखट चे प्रमाण नुसते स्वादावर न अवलंबून रूपावर आणि रंगावरही असावे. त्या दोन्हीही रंगांचा कॉम्बिनेशन त्या त्यामुळे सुरेख तयार झालेला हलका नारंगी रंग येईल अशीच भाजी पानाला शोभून दिसते. तसेच मेथीच्या पातळ भाजीसाठी मेथी निवडत असताना थोडासा भाग दांडीचाही घ्यावा. असं न केल्यास किंवा नुसते पानच घेतल्यास भाजी शेणासारखी होईल अशा असंख्य सूचना. एखादा नवीन शेफ ऐकून पळूनच जाईल. आता शेणासारखी का मेणासारखी? गमतीचा भाग असा की पोटात गेल्यावर सर्व काही शेणच होते ना.
पण पदार्थाला चवीसोबत गुण आणि रूपही तितकेच महत्त्वाचे अशी आमच्या घरी पक्की समजूत होती. थोडक्यात म्हणजे डोळ्यांना सुरेख दिसणारे पान आणि दृष्टीत पडल्यात दृष्टीस पडल्यात दृष्टीस पडल्या पडल्यामुळे तोंडाला सुटणारे पाणी. पाचनक्रिया मुळात डोळ्यांपासून सुरू होते, मग जिभेहून पुढे वाढते, मग पोटात जाते आणि शेवटी त्याचे डॅश डॅश होते. जेव्हा पोटात जाऊन शेवटी सर्वांचे डॅश डॅश होणार तेव्हा एकीकडे काहीही खावे, कसेही खावे, कितीही खावे अशी बेफिक्रीची आणि दुसरीकडे जितके भाग्यात मिळेल, जसे मिळेल तितके खावे आणि प्रसन्न राहावे अशी संत प्रवृत्तीची दोन्हीही विचारधारा मला कधीच पटलेल्या नाही. मला तर स्वप्नातही पाणीपुरी, समोसे, छोले भटुरे, झणझणीत मिसळ पाव, भरली वांगी, मिरचीचा ठेचा दिसत असे. नेहमी ताजे सुग्रास चमचमीत अन्न शिजवावे, स्वतः खावे आणि इतरांस ही प्रेमाने खाऊ घालावे हीच माझी फिलॉसॉफी. आणि याचा मला कधीही कंटाळा येत नाही, कारण ज्याला झोपेतही उद्या स्वयंपाकात काय करायचे असे विचार येत असतात त्याला कधीही स्वस्थ बसू देत नाही त्याची लुच्ची जीभ. धन्यवाद.